मला विचारलं गेलं की असं असं कार्यक्रम आहे आणि तू येणार आहेस का? मला लगेच मी लगेच हो म्हटलं, कारण एक भरत जाधव आणि अलका कुबल बसलं असं नाही आहे. एक सर्वसामान्य माणूस म्हणून इथे बसलोय. जे आपण टीव्हीला पाहतो ना, ते इथे आम्हाला समोर पाहायला मिळणार आहे. हाच काय तो आनंद आहे. त्या अभिनेत्री चांगलीच आहे, ते विनोदाचं टायमिंग तेवढे मजबूत आहे.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आले हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे आपले लाडके अभिनेते भरत जाधव सर. सर, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
Thank you, मस्त. <laughs>
सर, हसायलाच पाहिजे, काय सांगाल जेव्हा तुमच्याकडे या कार्यक्रमाची बातमी आली की आता आपल्याला असं करायचंय सर, काय मनात आलं पाहिजे?
हा, नक्कीच. मला जेव्हा मला विचारलं गेलं की असं असं कार्यक्रम आहे आणि तू येणार आहेस का, मला लगेच मी लगेच हो म्हटलं, कारण आठवड्यातनं एकदाच फक्त यायचं आहे, एकच दिवस द्यायचा आहे. आणि त्यात ह्या संपूर्ण टीमचा मी खूप चाहता आहे. डॉक्टर निलेश साबळे घ्या किंवा भाऊ आहे आमचा किंवा ओमकार आहे, रोहित आहे, सगळी गँग मस्तच आहे. आणि आता मी पण सांगतो, इथे बसलोय मी आणि अलका ते, तर मी एक भरत जाधव आणि अलका कुबल बसलं असं नाही आहे. एक सर्वसामान्य माणूस म्हणून इथे बसलोय. जे आपण टीव्हीला पाहतो ना, ते इथे आम्हाला समोर पाहायला मिळणार आहे. हाच काय तो आनंद आहे. आणि मी सुद्धा 10 ठिकाणी कामं करत असतो, नाटकांचे दौरे, शो करतो, त्यातूनही मला स्वतःला पण एक रिलीफ पाहिजे ना. त्यातला आठवड्यातला एक दिवस मी इथे फक्त स्वतःला रिलीफ घ्यायला येतोय.
पण स्किट म्हणजे आता आम्ही थोडी रिहर्सलची झलक पाहिली, तुमच्यावरही काही विनोद वगैरे असतात स्किट फॉर्मॅटमध्ये, तुम्ही किती एन्जॉय करता?
हे बघा, शेवटी मॅडनेस पण आहे तो. सेट पण बघितला आपण, त्यात पण बारीक बारीक मॅडनेस पण त्यांनी भरलाय. जो कार्यक्रमाची जातकुळी आहे आणि त्यात जेव्हा नावं येतात त्या स्किटमध्ये किंवा काय ते घडतं त्याच्यावर, तेव्हा ते नक्कीच खूप छान पद्धतीने ते वर्कआउट करतात ना, त्याचा आनंद एक वेगळा येतो. त्यामुळे आम्ही त्याचा आनंद घेतोच, नक्कीच घेतो.
आणि सेटवर आताच स्नेहल शिदमने सुद्धा एक गाणं गायला, तुम्ही शिट्ट्या वगैरे वाजवल्या, म्हणजे खूप भारी गायला तिने.
मी पण आता पहिल्यांदा ऐकलं तिचं, त्यामुळे ती शब्द तिचा ती मुळात अभिनेत्री चांगलीच आहे, ते विनोदाचं टायमिंग तेवढे मजबूत आहे, पण ती गाते छान आहे.
<laughs>
मला आत्ता तुमच्यामुळे मला पण आत्ताच कळलं ते, तर ती छान गाते पण. आणि आहेत असे बरेच नगिने आहेत ह्या कार्यक्रमात, जे अचानक ट्यूबलाईट पेटल्यासारखे पेटतात, मजा करतात, धमाल करतात आणि परत जातात आणि परत एक एनर्जी गोळा करतात आणि दुसरं स्किटची तयारी करतात, मग ते स्किट आपल्यासमोर आणतात आणि परत ते धमाल उडवतात. हीच तर खरी गंमत आहे. म्हणून तर म्हणून हसता ना की हसायलाच पाहिजे, असं आहे ते.
पण आता असं इथे आल्यावर ना अशी थोडी म्हणजे रिहर्सल चालू आहे, कलाकार रिहर्सल करतायत, गाणं रेकॉर्ड, हा नाटक एकांकिकांसारखा फील येतोय.
नाटकासारखा फील येतो ना.
तुम्ही एकांकिका गाजवल्या, नाटक गाजवले, किती म्हणजे नाटक तर सुरूच आहे, पण एकांकिका जगात गेल्यासारखं वाटतं.
नक्कीच आहे हो, नॉस्टॅल्जिया पाहिजे आपल्याला.
तालमी, त्याची गंमत, मग त्याच्यासमोर काही नवीन काय ते घडणं, ही प्रोसेसच मुळात इंटरेस्टिंग असते. जेव्हा कुठे ते फायनल प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचतो आणि लोक एन्जॉय करतात, तर ह्या प्रोसेसची मजा घेणंच मला मला तर नेहमीच आवडतं. माझ्या नाटकाच्या तालमी देखील मी महिनाभर ठेवतो, कारण त्याची ती गंमत घेत घेत मग ते परिपक्व होतं आणि मग आपण लोकांसमोर आणतो. तसं हे लोक इथे पण ज्या पद्धतीने खेळतात, करतात आणि मग येऊन तो परफॉर्मन्स त्यांचा जो लाईव्ह घडतो, त्याची एक वेगळी गंमत आहे.
आणि आम्हाला साबळ्यांकडून कळलंय की तुम्ही सुद्धा मध्ये मध्ये दिसणार आहात.
माझी खूप इच्छा आहे, मी त्याला म्हणून दाखवलं मी त्या दिवशी की तिथे बसून नुसतं बघतो मी, पण माझी पण इच्छा होती की एखादं गपचूप यायचं, एखादं स्किट करायचं आणि परत येऊन जागेवर बसायचं. तर त्याला ते आवडलंय, तर बघू तो मला देईल चान्स. <laughs>
पण सर, एक प्रेक्षकांकडून आणि एक चाहती म्हणून विनंती आहे, कधी संधी मिळाली तर दामोदर पंत साकार.
मी वाटच बघत असतो, समोरचा मला किती घेतोय बघू दे. <laughs> नक्कीच नक्कीच.
तर thank you so much sir. आता वेळ कमी आहे, पुन्हा भेटू, छान गप्पा करू. Thank you so much.
Thank you very much.